आज ना बाबांना मार्केटमध्ये मस्त बांगडे मिळाले होते, तर मी ठरवलं की चला आज बांगडा फ्राय करूयात. आणि मग ह्याची रेसिपी मी म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करूयात, कारण की एकदम सोपी आहे. म्हणजे तुम्हाला कधी करायची असेल ना तुम्ही फटाफट करू शकता. तर सगळ्यात पहिले ना आपण एक वाटण करणार आहोत. तर त्यासाठी मी इकडे लसूण घेतलाय, मिरच्या घेतल्यात, आलं आणि कोथिंबीर. आता हे जे वाटण आहे ना हे आपण करून डब्यामध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीझरमध्ये ठेवून देऊ शकतो, म्हणजे जेव्हा लागेल तेव्हा काढून वापरायचं. आता त्या वाटणातले मी 2 चमचे वाटण घेतले, थोडीशी हळद, थोडंसं तिखट. आता तिखट आपल्या चवीनुसार असतं की आपल्याला थोडं तिखट हवं असेल तर आपण जास्ती घालू शकतो. मीठ आणि थोडीसं मी चिंचेचा कोळ घातला आहे ह्याच्यामध्ये. काही लोकं लिंबूसुद्धा घालतात, पण मला चिंचेचा कोळ आवडतो, त्याने एक छान चव येते म्हणून मी चिंचेचा कोळ वापरला आहे. आणि हा असा एक मसाला तयार करून घेतला आहे. आता बघा हा किती सोपा मसाला आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये बाकी इतर कुठलेही मार्केटमधनं आणलेले मसाले आपल्याला वापरायची गरजच नाही आहे. तर तुमच्याकडे कुठले दुसरे मसाले नसतीलच तर हा पद्धतीने तुम्ही करून बघा, हे खूप छान लागतं. आमच्याकडे हे ना माझी आजी वगैरे करायची, म्हणजे सोपं करायला आणि टेस्टी असं आपण जी डिश म्हणू ना तर ती अशी आम्ही करायचो, fish fry. तर ह्याच्यासाठी मी काय केलंय, सगळा मसाला बनवल्यानंतर तो मस्तपैकी आपण बांगड्याला लावून घ्यायचा आहे आणि त्याचे कट्स जे असतात त्याच्यामध्ये थोडा तो मसाला घालायचा. थोडासा मी असा ना वरनं पण त्याला लावलाय, म्हणजे तोंडाच्या इकडच्या भागामध्ये मी तिकडे सुद्धा भरून घेतलेला आहे थोडा मसाला. आणि मग नंतर ह्याला मी मॅरिनेट करून ठेवून देणार आहे. किती तुम्ही ठेवू शकता, अर्धा एक तास, जसा तुमच्याकडे वेळ असेल. अर्धा तास मिनिमम ठेवा, 1 तास ठेवलं तरी चालेल. आता हे बघा, हे आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत असंच. आणि मग ह्याला कोटिंग काय करायचं ते मी दाखवते. त्यासाठी मी घेतले तांदळाचं पीठ. आता हे ना थोडं कमी जास्ती आपल्याला जसं लागेल तसं आपण घेऊ शकतो. त्यामध्ये मी घेतलाय रवा आणि त्यात मी घातलेलं आहे थोडंसं मीठ आणि थोडी लाल तिखट. म्हणजे आता हे लाल तिखट तुम्ही हवं तर वापरू शकता किंवा स्किप करू शकता, ते तुमच्यावर आहे. थोडंसं घातलं की वरती दिसायलाही छान लाल लाल दिसतं आणि ते तिखट जे असतं ना आपलं बॅलन्स पण होतं. पण तुम्हाला जर का कमी तिखट हवं असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि मग नंतर आपण जसं छान घोळवतो ना तसं ह्याच्यातनं घोळवायचं. म्हणजे पीठ जे आहे ते सगळीकडे छान लागलं पाहिजे दोन्ही बाजूला. तर जिकडे आपल्याला वाटते की पीठ नाही आहे तिकडे आपण अजून भुरभुरू शकतो. आणि मग त्याच्यानंतर आपण ह्याच्यातलं जे एक्सेस पीठ आहे ना ते काढून टाकणार आहोत. म्हणजे मी तुम्हाला दाखवेन, हे बघा असं मी सगळीकडनं बांगड्याला छान कोट करून घेतले आणि रव्याने त्याला खूप छान टेक्स्चर येतं, त्यामुळे थोडा रवा नक्की वापरा. आणि मग ह्याला आपण फ्राय करणार आहोत. तिकडे मी नॉनस्टिकचा आज पॅन घेतलेला आहे जो सगळ्यांकडेच अवेलेबल असतो, म्हणून मी तुम्हाला नॉनस्टिकमध्येच दाखवते. थोडं थोडं मी तेल घालते, तर ही माझी पद्धत आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता किंवा पहिल्यांदा करत असाल तर असंच करून बघा, एकदम सोपं आणि छान पद्धत आहे ही. थोडं तेल घालायचं, गरम करून घ्यायचं, मग त्याच्यानंतर आपण ह्या पॅनमध्ये बांगडे ठेवणार आहोत. आणि गॅस आहे ना आपल्याला निदान मीडियम ठेवायचा आहे, बारीक गॅसवर नाही करायचं, मग ते चांगले होत नाहीत.
आणि खूप जास्ती गॅस ठेवला तरी ते काळे काळे होतात आणि मग मजा नाही काही, म्हणून मीडियम गॅस ठेवायचा. जसं लागेल तसं बाजूने थोडं थोडं तेल सोडायचं, म्हणजे तेल खूप पण होत नाही आणि कमी पण पडत नाही. आणि मग एक बाजू आपली व्यवस्थित जरा झाली ना कीच त्याला उलटायचं, लगेच उलटायचं नाही, हे इम्पॉर्टंट टीप आहे. तर आपण असंच ठेवूया त्याला थोडा वेळ आणि एका बाजूने चांगलं होऊ दे. मग त्यानंतर ना हे बघा मी काय केलंय, अशा 2 चमचे किंवा आपल्याकडे जे काय उलटणी असेल ना त्याने 2 वापरायचे, म्हणजे आपल्याला पकडता येतं, डॅमेज होत नाही आपलं फिश. आणि त्याला हलकं असं टर्न करून घ्यायचं. बघा किती मस्त झालेत एका बाजूने बांगडे आपले. आणि असंच दुसऱ्या बाजूने करायचं, जसं लागेल तसं आपण त्याच्यामध्ये तेल घालणार आहोत, म्हणजे थोडं थोडं बाजूने तेल सोडणार आहोत. त्यामुळे खूप तेल वापरायची सुद्धा आपल्याला गरज लागत नाही. कसे दिसतात बांगडे सांगा मला, लिहून नक्की पाठवा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि तुम्हाला माझ्या अजून कुठल्या रेसिपीज बघाव्याशा वाटतील ते मला कमेंटमध्ये नक्की लिहा, म्हणजे तशा तशा रेसिपीज मी अजून बनवून तुम्हाला दाखवू शकेन. तर हे बघा आपले बांगडे किती मस्त तयार झाले. म्हणजे एवढी सोपी रेसिपी की पटकन तुम्ही घरी करू शकता कधीही. आणि म्हणजे बनवायला तर एकदम सोपीच आहे आणि टेस्टी एवढी आहे की मी तुम्हाला काय सांगू. तुम्ही नक्की बनवा आणि मला सांगा की तुम्हाला कशी वाटली. चला आता मी तुम्हाला भेटते एक नवीन रेसिपीसह. Bye bye.